हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आज तिसऱ्या दिवशी, ज्यामध्ये आपण शिकत आहोत टेन्स. टेन्स म्हटलं की विद्यार्थ्यांना भीती वाटते, परंतु गेल्या दोन भागांमधनं सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान कमेंट केलेल्या आहेत आणि स्पेशली मेसेज पण आलेले आहेत की टेन्स आता आम्हाला सोपा जातो आहे. सो ज्यांनी पूर्वीचे दोन भाग पाहिलेले नाहीत त्यांनी ते अवश्य पहा, कारण आपण संपूर्ण टेन्समध्ये टेन्स म्हणजेच खरं तर एक जादू आहे इंग्रजीसाठी स्टुडंट्स, कारण तुम्ही टेन्स शिकलात की तुम्हाला संपूर्ण इंग्रजी सोपं जाणार आहे. त्यामुळे मी याला नाव दिलेलं आहे की जादू, आणि म्हणून म्हटलंय मी प्रत्येक भागामध्ये की टेन्स ही एक जादू शिकून घ्या. ही एक जादू शिकून घेतली की तुम्हाला संपूर्ण इंग्रजी सोपं जाणार आहे. सो गेले दोन दिवस तुम्ही पाहतच असाल, नसेल पाहिला तर ते दोन्ही भाग जरूर पाहून घ्या. आज आपण पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा लवकरच येत आहे, तर त्यासाठी आपण परीक्षेची तयारी करत आहोत. त्यामध्ये सुरुवात केलेली आहे आपण टेन्स पासून. यानंतर स्टुडंट्स आपण टेन्स नंतर संपूर्ण ग्रामर आपण याच्यात अभ्यासणार आहोत. फॉर एक्झाम्पल आपण voice शिकणार आहोत, डायरेक्ट इनडायरेक्ट घेणार आहोत, डिग्री, क्वेश्चन टॅग यासारखे संपूर्ण ग्रामरचा भाग आपण अभ्यासणार आहोत. म्हणजेच त्याचा आपण रिव्हिजन घेणार आहोत. त्याचबरोबर आपण रायटिंग स्किल मधील भाग असेल, पत्र असेल, लेटर असतील, Story असेल, स्पीच रायटिंग असेल, डायलॉग रायटिंग असेल, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असेल, म्हणजेच नॉन व्हर्बल टू व्हर्बल किंवा व्हर्बल टू नॉन व्हर्बल यासारख्या प्रत्येक टॉपिकवर अगदी इव्हन आपण एखाद्या पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चनचा आन्सर आपण कसं लिहिणार आहोत हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. चला तर सुरुवात करूया टेन्स पासून. आज आपण पाहणार आहोत Future Tense. Future टेन्सचे चारही प्रकार आपण अभ्यासणार आहोत. चला तर बघूया. पहिले सिंपल Future Tense म्हणजेच इनडेफिनेट फ्युचर. आता हा इनडेफिनेट फ्युचर काय असतो आणि त्याचं स्ट्रक्चर काय असतं, तर पहा स्टुडंट, स्ट्रक्चर असणार आहे सब्जेक्टच्या नंतर आपल्याला विल किंवा शाल घ्यावं लागतं. सो आता बहुतेक सगळ्याच ठिकाणी विलचाच वापर केला जातो आहे, शालचा वापर कम्प्लिटली कमी झालेला आहे. पूर्वी I shall, we shall असं आय आणि वीच्या पुढे शाल वापरत होते, परंतु आता सगळीकडेच विल वापरला जातो. सो प्रत्येक सब्जेक्टच्या पुढे मग सब्जेक्ट कोणताही असू द्या, जे आपण 7 बेसिक सब्जेक्ट पाहतो, I, we, you, दे हे सर्व सब्जेक्ट असोत किंवा एखादं कोणतंही सिंग्युलर नाऊन असो, प्लुरल नाऊन असो, सो त्या प्रत्येकापुढे विल येणार आहे. सो पहा आता सिंपल फ्युचर किंवा Future Tense कसा असतो, तर एखादी गोष्ट आपल्याला पुढील काळात करायची असेल, पुन्हा करायची असेल, नंतर करायची असेल, तर तेव्हा आपण हा टेन्स वापरत असतो. सो सुरुवात करूया आपण सिंपल फ्युचर पासून. सिंपल फ्युचर मध्ये विल घ्यावं लागतं, त्यापुढे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. नेहमीच व्हर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. सो पहा आपण व्हर्बचे फॉर्म बघूया. सपोज वर्क हे क्रियापद असेल तर व्हर्बचा वर्कचे तीन फॉर्म कशा पद्धतीनं होतील? तर हा एक रेग्युलर वर्ब आहे, याला लावूनच तीन फॉर्म होतात. बघा, ईडी लागलं की याचा सेकंड फॉर्म तयार होतो आणि ईडी लागलं की याचा थर्ड फॉर्म तयार होतो, कारण हे आहे रेग्युलर वर्ब. सो रेग्युलर वर्बचा सेकंड थर्ड फॉर्म ईडी लागूनच होत असतो. त्यानंतर हा जो बेस फॉर्म आहे याला जर आपण ING लावलं, वर्कला वर्किंग करायचं आहे, सो ING जर आपण याला लावलं तर हा होतो आपला वर्बचा फोर्थ फॉर्म. ओके, आणि वर्बचा पाचवा फॉर्म असतो. याच बेस फॉर्मला आपल्याला एस किंवा ES लावावं लागतं. एस ES कुठे लागतो हे समजत नसेल तर आपला डे 1चा भाग तुम्ही जरूर पहा, ज्याच्यामध्ये हा खूप मस्त आणि मजेशीर ट्रिक्सच्या मदतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जिथे तुमची कधीच मिस्टेक होणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ते जरूर व्हिडिओ पहा. सो पहा, त्यानंतर आता आपण बघूया उदाहरण. समजा सिम्पल फ्युचर मधलं वाक्य असेल तर ते कसं ओळखायचं? तर बघा, मी काम करेल, एखादी गोष्ट मी करेल, करीन, करणार अशा पद्धतीनं जेव्हा वाक्य असतील तर त्यावेळेस आपल्याला घ्यावा लागतो सिम्पल फ्युचरचं वाक्य. सो म्हणून मी आहे म्हणून मी इथं आय घेतले, I will work, I will work. तसंच समजा एक्झाम्पल असेल तू काम करशील, तर काय एक्झाम्पल येईल मग? तू साठी you, so answer होईल you will work, तू काम करशील. तशाच पद्धतीनं हे सगळे सब्जेक्ट इथं मी लिहिलेले आहेत. He will work, they will work, okay, he will work, she will work, it will work. So या पद्धतीनं कोणताही सब्जेक्ट घेतला तरी विल येणार आहे आणि त्यानंतर वर्क म्हणजेच वर्कचा फर्स्ट फॉर्म आपण इथे वापरणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट पाहणार आहोत स्टुडंट आपण फ्युचर कंटिन्युअस. फ्युचरमध्ये म्हणजे नंतरच्या काळात जर आपलं काम चालू राहत असेल, उद्या समजा मला एखादं काम चालू ठेवायचंय की याच वेळेस सपोज मी तुम्हाला उद्याच्याला शिकवणार आहे, सो उद्या माझं काम शिकवण्याचं काम चालू असेल, सो कशा पद्धतीचं वाक्य येईल मग? So I will be teaching you tomorrow at this hour, म्हणजे मी याच वेळेला उद्या तुम्हाला शिकवत असेल, शिकवत असेल, अशा पद्धतीचं वाक्य माझं होईल, कारण माझं काम हे शिकवण्याचं चालू असणार आहे उद्याला याच वेळेस. सो मला असं म्हणायचं असेल तर मी म्हणेल की I will be teaching you tomorrow at this hour, म्हणजे याच वेळेला मी उद्या शिकवत असेल. कोणतंही काम करत असणार तुम्ही, काम तुमचं जर उद्याला चालू आहे असं आपल्याला असेल असं सांगायचं असेल तर आपण म्हणू I will be working, मी उद्या काम करत असेल, म्हणजे उद्याला माझं काम चालू असेल.
सो कुठलंही काम चालू असेल यासाठी आपण या पद्धतीनं सब्जेक्ट आणि त्यानंतर will be घेणार आहोत. Will बीच्या नंतर वर्बचं फोर्थ फॉर्म. बघा स्ट्रक्चरमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, will be नंतर वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे आणि त्यानंतर ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंटरी, इतर शब्द जे काही येतील ते त्यापुढे लिहावे लागत असतात. म्हणजे I will be working, you will be working, he will be working, they will be working या पद्धतीनं हे वाक्य आपले कंटिन्यू क्रिया दाखवतात. नेक्स्ट पाहणार आहोत फ्युचर परफेक्ट. परफेक्ट शब्दाचा अर्थ काय? पूर्ण. पण ऍक्शन पूर्ण असणार आहे, पण ती केव्हा पूर्ण असणार आहे? फ्युचरमध्ये पूर्ण असणार आहे. म्हणजे सपोज मला असं सांगायचं आहे की उद्या माझा टेन्स यावेळेस संपलेला असेल. सो तर मी काय म्हणेल, सपोज मी एखादं काम पूर्ण केलेलं असेल किंवा माझं उद्या काम संपलेलं असेल किंवा उद्या माझा अभ्यास करून झालेला असेल, अशा पद्धतीचं कोणतंही वाक्य मी उद्या केलेलं असेल म्हणजे माझं काम पूर्ण झालेलं असेल तर आपण अशा वेळेला वाक्य घेतो I will have. का? कारण आपल्याला स्ट्रक्चरमध्ये सांगितलेले आहे सब्जेक्टच्या नंतर will have घ्यायचे आणि त्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे, म्हणून वाक्य येईल I will have worked. Work म्हणजे तिसरा फॉर्म. तशाच पद्धतीने समजा तू काम केलेलं असेल, मग यासाठी Future Tense दाखवण्यासाठी आपण टुमारो सारखे शब्द आपण इथे वापरू शकत असतो. जसं की suppose you will have work tomorrow, उद्या तू काम पूर्ण केलेलं असेल. You will have work tomorrow, उद्या तू काम पूर्ण केलेलं असेल. तशाच पद्धतीनं कोणताही सब्जेक्ट घेतला तरी आपल्याला will have घ्यावं लागतं. लक्षात ठेवा स्टुडंट, हीच ट्रिकसाठी आपण हॅज घेत असतो, परंतु will have घेत असताना मात्र सगळीकडे will have हे एकच वर्ब वापरलं जातं. Will has असं कुठलंही वर्ब वापरत नसतात. नेक्स्ट पाहूया आपण, एखादी ऍक्शन जर उद्या किंवा भविष्य काळामध्ये माझी पूर्ण होत आलेली असेल असा अर्थ जर असेल, म्हणजेच थोडी ऍक्शन पूर्ण झालेली असेल आणि थोडी अजून चालू असेल. समजा उद्याला मी तुम्हाला याच वेळेस शिकवत आलेली असेल, म्हणजे उद्याला माझं शिकवण्याचं थोडं काम संपलेलं असेल आणि माझं थोडं काम चालू असणार आहे, असं मला जर म्हणायचं असेल तर आपण हेच वाक्य कशा पद्धतीनं म्हणू? I will have been teaching you. I will have been teaching you. मी आता उद्यासाठी टुमारो शब्द घेऊ शकतो. I will have been teaching you tomorrow at this hour. याच वेळेला, ॲट this our म्हणजे या वेळेला. सो उद्या मी तुम्हाला या वेळेला शिकवत आलेली असेल, अशा पद्धतीचा अर्थ होऊ शकतो. समजा तू काम करत आला असशील, तू काम करत आला असशील, एकवचनी तू झाला, एकवचनी येऊ किंवा तुझ्या ऐवजी तुम्ही काम करत आला असताल, तुम्ही काम करत असताल असं जरी आलं म्हणजे यू एकवचनी येवो का अनेकवचनी येवो, तुमचा सब्जेक्ट असणार आहे यू, त्यापुढे हेल्पिंग वर्ब असणार आहे will have, त्यानंतर been. You will have been teaching or you will have been working. तू उद्या काम करत आलेली असशील. अशाच पद्धतीनं हे बाकीच्या सर्व सब्जेक्टसाठी सुद्धा will have bin यानंतर तुम्हाला मेन वर्बला ING लावायचे, म्हणजेच वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यावा लागतो. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं हे आपण संपूर्ण टेन्सचा अभ्यास आपण केलेला आहे. एक एक दिवस आपण एका एका दिवशी आपण चार चार टेन्सेसचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यानंतर याच्या पुढील काही भागांमध्ये एक वेळेस मला सर्वांनी सांगितलं होतं की याचे सर्व जे प्रकार आहेत निगेटिव्ह किंवा इंटरोगेटिव्ह हे पण आम्हाला सांगा कशा पद्धतीनं येतात. तर त्यासाठी नंतरच्या सेशनमध्ये एखादा व्हिडिओ मी नक्कीच देईल, जेणेकरून की तुम्हाला या प्रत्येक काळामधले निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बनवायचे आणि इंटरोगेटिव्ह कसे बनवायचे तेही तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर तयारी परीक्षेची आपल्याला करायची आहे, यासाठी आपण दररोज नवीन नवीन ग्रामरचे पॉइंट पाहणार आहोत. तेव्हा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स मिळतील. आणि इथून पुढचे व्हिडिओ तर खूपच इम्पॉर्टंट असणार आहेत, कारण संपूर्ण तयारी आपण परीक्षेची करणार आहोत. सो सोबत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much for watching. Thank you.